दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील वाघाड उमराळे रस्त्यावर कंत्राटदाराने रस्त्याच्या साईड पट्ट्या भरण्यासाठी केलेल्या अवैध उत्खननामुळे भला मोठा खड्डा निर्माण झाला आहे. या खड्ड्यामुळे गंभीर अपघाताची शक्यता निर्माण झाली असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. यापूर्वीच कांदा मार्केटजवळ रस्त्याच्या कडेला असलेल्या अशाच खड्ड्यामुळे झालेल्या अपघातात सात जणांचा मृत्यू झाला होता. तरी देखील प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आलेली नाही. सहा ते सात फूट खोल, पंचवीस ते तीस फूट लांब आणि दहा ते बारा फूट रुंदीचा हा प्रचंड खड्डा नेमका कसा तयार झाला? येथील मुरूम काढण्यासाठी परवानगी कुणी दिली, असा प्रश्न आता स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत.
नमस्कार, मी नामदेव देवराम गावित, सामाजिक कार्यकर्ता तथा मनसैनिक, दिंडोरी तालुका. वाघाड ते उमराळे बुद्रुक सिमेंट कॉन्क्रीट करण रस्त्याचं काम चालू असताना माझे येणं जाणं नेहमी चालू होतं. तो जो रस्ता मंजूर झालेला तो प पंतप्रधान ग्राम सडक योजनेत अंतर्गत मंजूर झालेला आहे आणि रस्त्यालागत जो काही खड्ड्याचा जो मुरुम काढला गेला तो ठेकेदाराचे तिथं जे सी बी ट्रॅक्टर चालू होते. मी माझ्या डोळ्यांनी बघत होतो जाता येता, परंतु मी तिथं कामगार जे रस्त्याचे लागत होते त्यांना सांगत होतो का हा एवढा मोठा तुम्ही खड्डा कसं काय तयार करताय. ते बोलत होते नंतर का आम्ही नंतरून टाकून देऊ, जेव्हा मुरुम पूर्ण पसरवण्याचं होईल तेव्हा इथं हा खड्डा आम्ही पूर्ण लेवल करून देऊ. पण तसं न झालेला रस्त्याचं जवळजवळ आज पंच्याहत्तर ते पंचवीस टक्के काम, म्हणजे पंचवीस टक्के काम शिल्लक आहे आणि पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. पण काल त्या रस्त्याने मी अचानक गेले असताना तिथं तो खड्डा जसे तेच मला दिसला आणि पावसामुळे तो माती कमी होत चालली, तिथे कोसळत आहे तो रस्ता. जिथं मोरीची गरज आहे तिथं मोरे पण टाकलेले नाही त्या रस्त्याला. बाकी रस्त्याचं काम एकदम चांगल्या दर्जात झालं, रस्त्याची कुठलीही तक्रार नाही. फक्त रस्त्याचे जो गटरीसाठी जो मुरुम काढ गटरीतून जो मुरुम काढला तो मोठ्या प्रमाणात खड्डे तयार केलेले आहेत, जागीच काढला. ते कोण अधिकाऱ्यांनी कोणत्या अधिकाऱ्यांनी त्यांना परमिशन दिली? तो जो मुरुम काढण्याचा एवढा मोठा एकच ठिकाणी साठा कसा काय उचलला गेला? आणि एस्टिमेट ज्यावेळेस टेंडर होतं त्या टेंडरमध्ये रॉयल्टी, मुरुम, माती, दगड काय असेल ते जे काय बांधकामासाठी लागते त्याच्या संपूर्ण टेंडर हो झालेलं असतं. मग ह्या भावात हा मुरुम किंवा जर ठेकेदारांचं म्हणणं आहे, आता मला काही माध्यमातून माहिती पडलं का ठेकेदारांचं म्हणणं असं आहे का तो मुरुम मी काढलेलाच नाही, तो पूर्वीच खड्डा होता. जर तो पूर्वीच खड्डा होता तर तो अचानक सहा महिन्यात कसं काय एवढा मोठा खड्डा झाला? मी माझ्या डोळ्याने बघत होतो, जे सी बी ट्रॅक्टर तिथं चालूच होता. आणि मग जर माती गेलीच तर सर्कल तलाठी अधिकारी काय करत होते तिथं?
या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिंडोरी तालुका अध्यक्ष नामदेव गावित यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले असून संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली गेली आहे. आता दिंडोरीचे तहसीलदार या गंभीर प्रकरणावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.